बाई, ही कशी घ्याय ना पाणी आण ग बायडे.
हम्म.
काय करते ग इंद्र पुतर घरात?
पाणी घ्या तर.
हा, रानात जायचं उरकायचं तर सारे सकाळ धरून घराच्या बाहेरच निघा ना, मनुष्य हक्का मारीन तेव्हा निघायचं.
मनुष्य हाका मारेन तो निघायचं. मला ही साडीमध्ये नाही काम जमत.
मग?
मग काय, मग मला ड्रेस घालायचा आहे.
मग नांदायला आई बापाच्या घरी असतो ड्रेस, इथं नांदायला साडी असती.
अहो पण नाही होत. आणि तसे पण आता जनरेशन चेंज झाले, सगळ्या पोरी आजकाल ड्रेसेस घालतात.
सगळ्यांचं काय करायची? एखाद्याने तिकडं फाशी घेतली दुरी घेऊन, म्हणजे आपण घालायचा काय गळफास घ्यायचा आहे आणि घ्यायची फाशी? हो.
हे बघा, मी तुम्हाला आताच सांगते, मी ना ही साडी घालणार नाही. मला काम पण होत नाही ना. तर तुम्ही मग तुम्हाला जर म्हणायचं असेल ना का साडी घाल, तर मी फक्त साडी घालेन, काम नाही काय करणार. नाही जमत मला साडीमध्ये काम. आणि याच्या आधी मी काय साडीच घालत होते का? ड्रेस घालून काम करीत जाईन. तुम्हाला पटते का नाही मला सांगा.
मला नाही पटत, मला साडी पटती.
मग मी साडी घालीत जाईन आणि कामच नाही करत जाणार. जाऊ दे, राहिलं तर राहिलं.
काम करा काय तुझा बाप यायचा काय इथं खायला नाही लागायचं का? उपाशी राहशील काय तू? हा, तू असं सांग ना, तू असं सांग ना, मी जेवणार सुद्धा नाही, काम नाही करायचं तर मी जेवणार बी नाही म्हणावं.
मग मला साडीमध्ये नाही जमत. हा मग मी एक काम करेन, माझ्या घरीच निघून जाते, तिकडे जाऊन खाते मग, आणि तिकडे ड्रेस घालीत बसते.
अगो बाय, पण इथं सासरी आल्यावर तसं असतं का माघारी जायचं आणि यायचं? कवर जाशील आणि कवर राशीन, चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं. लय या बापाच्या इथं घरी जाऊन निभाव नाही लागायचा.
अहो पण मग तुम्ही चेंज व्हा ना तसं.
पण मला नाही पटत.
कसं काय नाही पटत? तुमच्या पोरी घालतात ते बरं चालतं बाबा तिकडे सासरी बिसरी.
नाही बाय ते अजिबात नाही, पुरी सुद्धा नाही घालीत. मी सांगितलेले त्यांना, एकदा लग्न झालं ना आई बापाचे ते ती नखरं, आणि सास सासऱ्याच्या घरी आले की त्या सास सासऱ्याच्याच पद्धतीने मनानेच पुरीने वाकाय पाहिजे. तसलं अजिबात गोरमोर तोंड करायचं नाही, मला तसलं पटायचं नाही.
अहो असं कसं पटायचं नाही? मी एवढी शिकलेली आहे, एवढी सवरलेली आहे, आणि मी तसं पण गावाकडे कधी राहिलेली नाही, तिकडे सिटीमध्येच राहिलेली.
मग मग
अहो माझ्या मैत्रिणी त्या येतात, छोटे छोटे कपडे घालून येतात. अहो माझ्या हसतात एवढी मोठी साडी पाहून, काय म्हणतात काय बारदान दिसतं ना अंगाला गुंडळून घेतले.
त्या पुरी मित्रिणीला म्हणायचं आता मी आई बापाच्या घरी नाही म्हणायचं, मी नांदाय गेली, सास सासरे येत इथं. माझं नाव का सांगा ना सासू आफाट आहे म्हणून. अगं बाईच्या जन्माला आल्यावर बाईने काय घालावा आणि कसं राहावा, मला अजिबात पटायचं नाही. माझ्यासारखंच मला पाहिजे. मी आधीच बोली केली ती पोरगी तुमची किती का शिकलेली असताना पण इथं शेतकऱ्याला इथं रानात यायची म्हणल्यावर हे असं असं पाहिजे, तर म्हणले हा म्हणता तसं चलन. आणि आता म्हणते माझ्या मित्रिणी मित्रिणी लागून ते तिकडं कुत्रा काय करायची ग, माझी मनाई हेच पाहिजे.
अहो मला नाही जमत हे, मला नाही असं हातभर बांगड्या जमत, डोक्याला लाल लावलेलं जमत, नाजूक केलंय बस झालं.
हा नाजूक व्हायना पण कपाळीला टिकली पाहिजे, आणि हातात तुला नाही चार डझन बांगड्या खापल्या तर एक चार का व्हायना पण बांगडी पाहिजे हातात.
अहो मी एकच दिवस केलं तर मला पर कसा विसा झालाय माझा जीव. रोज रोज कोण करीन असं साडी घालन बांगड्या घाल.
हा अजिबात नाही, मला पटणार नाही तसलं. या असंच पाहिजे. गळ्यात दोरला असल्याशिवाय माणसाने जेवायचं नाही, हातात बांगडी असल्यावर लग्न झालं ना जेवायचं नाही.
हे बघा मी तुम्हाला आत्ताच सांगते, माझ्याकडे हे होणार पण नाही आणि मी करणार पण नाही.
हं. अगो बाया किती हात पाय आपटीत गेली ना तरी माझ्याच्याने जप सुद्धा जमणार नाही. तिच्या आई बापाचं नाव कमवायचं असतं ना तर ज्याला नाव कमवायचं साडी नेसूनच राहणार.
बिगर साडीची तशी राहणारच नाही. साडी नसल्यावर ती बाई दिसती काय? एवढी एवढीशी पोरगी दिसती. चेर लेकराच्या याचे धरतीने कालाव काय बी तसलं दोबाळक वाढ दिसाना आणि धड दिसाना. साडी कशी दिसती बाई? भरदार दिसती साडी घासल्यावर. कसली असू बांडी बुरकी म्हणतात ना, मा भावाची असावा बहीण भावाला असावा बांडी बुरकी चोळी एका रात्रीचा इसावा.